आमचे अशील चितळे स्वीट होम तर्फे प्रमोद प्रभाकर चितळे, पत्ता तेराशे सहा, सदाशिवपेठ, पुणे तीस या ठिकाणी गेले चाळीस वर्षांपेक्षा जास्त कालावधीपासून चितळे स्वीट होम या नावाने व्यवसाय करत असून तसा त्यांचा ट्रेडमार्क नोंदणीकृत आहे. तसेच त्यांचे बाकरवडी व इतर पदार्थ प्रसिद्ध आहेत. सदरील पदार्थ ते त्यांच्या दुकानात तसेच अन्य ठिकाणी विक्री करत असतात. आमच्या अशिलांनी नुकतेच अडीचशे ग्रॅम व पाचशे ग्रॅम बाकरवडीचे नवीन पॅकेजिंग तयार केले असून ते त्यांनी विक्रीसाठी उपलब्ध केलेले आहेत. आमच्या अशिलांच्या नुकतेच लक्षात आले की सदरील नवीन पॅकेजिंगवर दर्शनी भागात तसेच त्याच्या मागील भागात आमच्या अशिलांचे नाव, सदरील पदार्थाची माहिती व ग्राहक क्रमांक हे योग्यरित्या लिहिलेले असून सदरील पॅकेटच्या एका छोट्या साईड पत्तीवर सदरील पॅकेट प्रिंटिंग करत असताना चितळे स्वीट होम ऐवजी चितळे बंधू असे नाव व त्यांचा ग्राहक क्रमांक छापलेला आहे. सदरची चूक ही प्रिंटिंग प्रेसकडून झालेली असून त्यात आमच्या अशिलांचा काहीही एक संबंध नाही अथवा चूकही नाही. सदरची बाब आमच्या अशिलांच्या आत्ताच लक्षात आल्याने आमच्या अशिलांनी सदरील अडीचशे ग्रॅम व पाचशे ग्रॅम बाकरवडीचे पॅकेट पुन्हा रिकॉल परत घेण्यास सुरुवात केलेली आहे. वास्तविक आमच्या अशिलांचा व चितळे बंधू यांचा काहीही एक संबंध नाही. तसेच सदरल बाब ही चुकून प्रिंटिंग करताना प्रिंटिंग प्रेसकडून घडल्याने व त्यांनी तशी माफी मागितल्याने ती आत्ताच आमच्या अशिलांच्या लक्षात आल्याने आमच्या अशील घडलेल्या चुकीबाबत दिलगिरी व्यक्त करत आहोत. तसेच सदरची बाब ही चुकून घडलेली असल्याने त्यात गैरमार्गातून काही करण्याचा आमच्या अशिलांचा काहीही एक उद्देश नव्हता व नाही. कोणाचीही कसल्या प्रकारची फसवणूक होऊ नये म्हणून सदरचे जाहीर निवेदन आमच्या अशिलांतर्फे करण्यात आलेले आहे. दिनांक तेरा चार दोन हजार पंचवीस, ॲडव्होकेट नितीन झंझाड. म्हणजे गुन्हा दाखल होण्याच्या पूर्वीच आम्हाला जे काय वाटलं की ही पॅकेजिंग करताना जी चूक झालेली आहे तर त्या चुकीमुळे कोणाची भावना दुखवू नये, कोणाची फसवणूक होऊ नये अथवा कोणालाही कोणत्या प्रकारचं व्यावसायिक अडचणी येऊ नये, त्या संदर्भात आम्ही जाहीर निवेदनही दिलं होतं, खुलासाही केला होता. परंतु ठीक आहे, तो गुन्हा तर दाखल झालेला आहे. जी काही न्यायालयीन लढाई असेल ती आम्ही योग्यरित्या लढू. परंतु या ठिकाणी हे पत्रकार परिषद घेण्याचं एकमेव कारण होतं की आमचा टोटल ब्रँड वेगळा आहे, ट्रेडमार्क वेगळा आहे, त्याच्यामुळे आमचा आणि म्हणजे जे तक्रारदार आहेत त्यांचा फसवण्याचा प्रश्नच येत नाहीये. आणि हा पदार्थ उद्या कोणी कोणाच्याही नावात, इथे माझे मित्र बसले, शंकर कवडे आहेत, आमचे सनील गाडेकर, हे त्यांच्या नावाने उद्या ते चालू करू शकतात. असं काही नाहीये की कोणी कोणाच्याही नावाने करू शकतो, विषय तो नाहीये. विषय प्रत्येकाचा काय असतो की व्यवसाय कोणी करायचा. उद्या मी जरी वकिली सोडून जर ह्या व्यवसायात आलो तर मी करू शकतो, असं नाहीये ना की करायचं का नाही करायचं. फक्त याच्यात एकच होतं की जी दिलगिरी व्यक्त करायची होती ती आम्ही केलेली आहे. आता आपले काही प्रश्न असतील तर नक्की विचारू शकतो.
हो, मी तेरा तारखेचा आपण जर का दैनिक सकाळ पाहिला तर दैनिक सकाळ हा आमचा खुलासा आहे आणि त्याच्यानंतर तीन दिवसांनी एफ I R registered आहे.
हे कुठल्या प्रिंटरकडनं छापलं होतं आपण आणि किती क्वांटिटी मध्ये छापलं होतं आणि किती पाकिट आपण परत मागवली?
दोनच मिनिट, दोनच मिनिट. किबिको रुटो म्हणून हे आमचे प्रिंटर आहेत, किबिको रुटो, तर ते त्यांच्याकडून छापलं होतं आणि जी क्वांटिटी आहे ही साधारणतः सात आठ हजाराच्या पुढे पॅकेजिंगची क्वांटिटी नव्हती, कारण का आमचे बाकीचे बरेचसे पदार्थ आहे. असं काय असतं की स्पेसिफिक बाकरवडीचंच पॅकेट येतं असं नाहीये. जेव्हा आपण प्रिंटरकडे ऑर्डर देतो, शेवचं पॅकेट, चकलीचं पॅकेट किंवा काय, हे असे पॅकेट्स येत राहतात आणि आमचा व्यवसाय टोटली हा वेगवेगळ्या पदार्थांचा असल्यामुळे आम्ही ते त्यांना बल्कमध्ये ऑर्डर देतो दर महिन्याची. त्यावेळेस एक सात आठ हजार आम्ही छापले असावेत आणि त्याच्यातले माझ्या माहितीप्रमाणे एक दोन अडीच हजार पॅकेट विकले गेले असतील आणि उरलेले पॅकेट आम्ही रिकॉल केले, त्यातले बऱ्यापैकी पॅकेट परत आलेले आहेत. आणि जुनं जे पॅकेजिंग मी आपल्याला आता दाखवलं की मार्चमध्ये त्याची एक्सपायरी संपणार आहे, पण त्याच्यावरती काही म्हणजे आक्षेपार्ह काहीच नाही. तर हे असेही पॅकेट्स आपण जानेवारीमध्ये पण बाजारात दिलेले आहेत ना, की ज्याच्यामध्ये काहीच नाही. म्हणजे असं नाहीये की जो चुकून प्रिंट झालाय तोच फक्त पॅकेट दिलाय.
हे फक्त बाकरवडीच्या पाकिट संदर्भात झाले का बाकी का बाकीचे?
फक्त बाकरवडीच्या नाही, बाकीचा कुठलाच नाही, फक्त बाकरवडीच्या.
अ, प्रिंटरकडे ते मॅटर जाते ना.
काय प्रकरण काय स्टेटवर आहे?
सॉरी, काय काय?
हे प्रकरण कोर्टात गेलं ना, काय स्टेटवर आहे?
हो, हे कोर्टामध्ये दाखल आहे. काय नाही, कोर्टाने यांची जामिनावरती सुटका केलेली आहे आणि आता हे न्यायालयीन जी काय लढा आहे तो आम्ही सुरू ठेवू.
तुमच्या प्रिंटरकडे चितळे बंधूंचं पण प्रिंटिंगचं काम होतं का? कारण हाच तोच मॅटर कसा काय इकडे आला?
माहित नाही.
चितळे बंधूंचं मॅटर यांच्याकडे कसं काय आला?
नाही नाही काय झालेलं असणार आहे, कदाचित कदाचित ते प्रूफिंग करताना ती चूक झाली असणार आहे.
हा, मग तेच विचारतो की त्यांचं पण काम यांच्याचकडे असतं.
बरोबर आहे, त्यांच्याकडे आहे का नाही ते आम्ही सांगू शकत नाही, आम्हालाही माहित नाही.
पण प्रिंटरकडे मॅटर जेव्हा जातं तेव्हा अप्रूव्ह होऊन जातं ना, ते त्यापासून जातं ना.
हो, त्याच्यातनंच मी काय म्हटलं आपल्याला साहेब की जे झालं ते न्यायालय पाहिल ना. जर चूक झाली ही आम्ही जर का खुलासा केलाय तर तो खुलासा त्यासाठीच केला ना. आम्हाला जर का फसवण्याचाच हेतू असता तर आम्ही तो खुलासाच केला नसता.
अ,
प्रमोदजी, पण तुम्हाला प्रिंटरनी सांगितलं असेल ना की चितळे बंधूंचं सुद्धा आमच्याकडे प्रिंटिंग आहे, त्यामुळे ही मिस्टेक झाली असेल.
तुम्हाला खुलासा काय दिलाय त्यांनी?
हा.
कशामुळे चूक झाली की त्यांचं पण प्रिंटिंग होतं?
पत्र होतं ना आपल्याकडे, पत्र आहे ना ते आपल्याकडे.
भाव्या सर, पोलीसच्या फाईला कुठल्या बेसवर म्हणजे तुम्ही काय चॅलेंज करतात काय की म्हणजे हा एफ I R की काय आहे?
नाही,
समोर
एफ I आरमध्ये
कलम कुठली कुठली
तर आहे यांचं प्रिंटरचं, त्याच्यामध्ये एक minute. There is no intention of cheating or any purposely action regarding the same. The same has been happened mistakenly and inadvertently on our part. However, I genuinely acknowledge mistake happened inadvertently on our part only to our extent. आणि त्यांनी ते दिलेलं आहे की काय चुकून काय प्रिंट झालं, की मी त्या सगळ्याची कॉपी आपल्याकडे देतोय आता.
किती तारखेला दिले?
हे चौदा तारखेला पत्र आहे, गुन्हा दाखल झाला सोळा तारखेला.
चौदा.
तर त्यांनी काय भरपाईचा दावा केला?
कोणी नाही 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 त्याच्यात भरपाईचा दावा तरी आमच्यापर्यंत आलेला नाही, एफ I R आलेली आहे.
तर एफ I आरचं स्वरूप काय काय स्वरूप
सर, हे प्रिंटिंग
स्वरूप तीच आहे की बाबा यांनी आमच्या नावाचा वापर करून मार्केटमध्ये बनावट बाकरवडी विकतात आहे आणि ती लो क्वालिटीची आहे वगैरे वगैरे तसं.
दुसरा एक आरोप केला जातोय की रिलायन्स मार्ट असेल, जिओ मार्ट असेल किंवा वेगळे मार्ट ऑनलाईन विक्री याच्यामध्ये तुमचा बिझनेस वाढलाय, त्याच्यामुळे त्यांना तोटा होतोय असं एक अ, त्याच्यातनं हे
हम्म, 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 हम्म. नाही, त्याच्या संदर्भात आम्हाला माहित नाही, कारण का म्हणजे तो व्यावसायिक दृष्टिकोन काय कोणी केला तो माहित नाही आम्हाला.
एफ I R करण्याचा आधार काय आहे? म्हणजे आदेश खुलासा केलेला आहे.
त्याच्यात नाही, आता तो ती कायदेशीर बाब आहे. हे आपल्यापर्यंत काय झालं की गुन्हा दाखल झाल्यानंतर ते स्वतःच एवढे घाबरले होते, कारण का आयुष्यात घडलेला हा पहिला प्रसंग आहे आणि ते सगळ्यांच्याच बाबतीत असं ते झालं, त्यामुळे ते स्वतः डिस्टर्ब होते.
सर, प्रोडक्ट
ती खरं पत्रकार परिषद आम्ही गुन्हा दाखल झाला खरं त्याच दिवशी घेतली असती तर बरं झालं असतं, परंतु ते स्वतः थोडं मानसिक त्यांची स्थिती बरोबर नव्हती हे असं झाल्यामुळे, त्यामुळे ती थोडंसं आम्हाला उशीर झाला आहे.
सर, प्रोडक्ट मार्केटला गेलं, त्याच्यानंतर तुमच्या लक्षात केव्हा आलं की अशी चूक झाली, की त्या प्रिंटरवाल्यांनी लक्षात आणून दिली?
नाही मॅडम, काय झालं याच्यामध्ये की एक साधारणतः अकरा किंवा दहा एप्रिलच्या आसपास आमच्या लक्षात आलं की एका व्यक्तीने आम्हाला सांगितलं अरे हे असं असं झालंय, मग त्याच्यामुळे ते आमच्या लक्षात आलं आणि आम्ही लगेच त्वरित खुलासा केला. आमचा कोणता गैरहेतू असता तर आम्ही खुलासा सुद्धा केला नसता.
आतापर्यंत कि- किती पॅकेट परत आले?
साधारणतः एक दोन अडीच हजाराच्या आसपास पॅकेट परत आले.
तर ते-
आर्थिक शाखेकडे तक्रार कधी झाली होती?
आवाज नाही येत.
की तुमच्याकडे आधी पण तक्रार त्यांनी तुम्हाला समजवलं होतं की असं काही छापू नका किंवा काय, पण तरी सुद्धा छापलं गेलं, तर तिकडनं
नाही नाही
असं काय समजवलं होतं आपल्याला?
पहिलं काही असा प्रकार घडला होता?
नाही, नाही समजवलं.
नाही. मी तुम्हाला आत्ताच सगळ्यांना सांगितलं की जे काही शासनाचे किंवा जे काही इंडियन गव्हर्नमेंटचे जे काही मान्यतेचे कायदे आहेत त्याप्रमाणे आमची संस्था ही पूर्णपणे त्याचं तंतोतंत पालन करूनच हे सगळे प्रोडक्ट लॉन्च केलेले आहेत.
नमस्कार, मी लक्ष्मीकांत खाबिया, व्यावसायिक आणि वित्तीय सल्लागार, Chitale sweet home. Chitale sweet home हे एकोणीसशे चोपन्नपासून सुरू असलेलं सदाशिव पेठेतलं दुकान आहे. एकोणीसशे चोपन्नपासून आत्ता जे प्रमोद चितळे आहेत त्यांचे वडील, त्यांचे आजोबा हे पारंपरिक ते व्यवसाय करत आलेले आहेत. बाकरवडीबरोबर इतर अनेक मिठाईचे प्रकार ते बनवतात आणि आत्तापर्यंत चांगलं बनवणाऱ्यांमध्ये त्यांचं नाव आहे. क्वालिटी प्रॉडक्ट देण्यामध्ये त्यांचं नाव आहे आणि अतिशय चांगलं काम करत ते आत्तापर्यंत आलेत. आता नुसती बाकरवडी साधारणतः महाराष्ट्रभर त्यांच्या आता जायला सुरुवात झालेली आहे आणि भविष्यात नमकीनच्या अनेक रेंज त्यांच्या आता येतील पण. आणि हे सगळं करत असताना आदरणीय वकील साहेबांनी जसं आता सांगितलं की अनावधानाने प्रिंटरकडनं झालेली चूक ते आमच्या लक्षात आल्यानंतर ती चूकसुद्धा आम्ही दुरुस्त केली. दुरुस्त करून जे काही पॅकेट्स मार्केटमध्ये गेले होते ते पुन्हासुद्धा घेतलेले आहेत आणि कायदेशीर ज्या काही बाबी आहेत त्याचे सोपस्कार पूर्ण करण्याचं काम झंझाड वकिलां सरांमार्फत आमचं सुरू आहे. जो न्यायालयात जी बाजू आहे ते झंझाड सर आमच्या वतीनं मांडतील. पण यामध्ये कुठल्याही पद्धतीचा डुप्लिकेटपणा किंवा कोणाचं तरी नक्कल करून पदार्थ बनवणे हा आमचा अजिबात हेतू नाही आणि तो नव्हता आणि भविष्यातही राहणार नाही. आमची बाकरवडी ही हाताने बनवलेली आहे आणि बाकरवडी जसं मगा सांगितलं तसं हा कोणाचाही पेटंट नाही आहे. हा राजस्थान, गुजरात आणि महाराष्ट्र यामध्ये प्रामुख्याने बनवला जातो. पुण्यामध्ये शंभर स्वीट होम आहेत जे बाकरवडी बनवतात. शंभर वेगवेगळ्या प्रकारचे स्वीट होम आहेत, ते सगळे बाकरवडी बनवतात. मग सगळ्यांवर तुम्ही बंदी आणणार काय? हा पण आमचा प्रश्न आहे. जर एखादं लहान, ह्यांच्या घरात माणसं किती? तीन, नवरा बायको आणि मुलगा, तीन लोकांची फॅमिली आहे. एकच दुकान आहे जे एकोणीसशे चोपन्नपासून त्याच ठिकाणी आहे, कुठेही बदललेलं नाही. एकोणीसशे चोपन्नपासून कायदेशीर सगळे परवानगी त्यांच्याकडे आहेत. जेव्हापासून महानगरपालिका अस्तित्वात आली तेव्हापासून महानगरपालिकेकडे नोंद त्यांची त्या पद्धतीची आहे. तेव्हा शॉप ॲक्ट होतं, शॉप ॲक्ट त्या पद्धतीचं आहे. दोन हजार दहामध्ये त्यांनी स्वतःचं ट्रेडमार्क रजिस्टर केलं. आता मुलगा हाताखाली आल्यानंतर स्वतःला काहीतरी नवीन करायची उमेद असल्यानंतर तर माणूस या सगळ्या गोष्टी नवीन वातावरणाशी, नवीन व्यवसायाशी जुळून घेतो का नाही, तर त्या पद्धतीचा हा सगळा प्रकार आहे. यामध्ये कोणालाही फसवायचा हेतू नाही.
ज्यांनी तुमच्यावर जी तक्रार केलेली आहे त्यांना काय सांगताल या माध्यमातून?
नाही नाही त्यांची तर आम्ही हात जोडून माफी मागू किंवा तुमचं नाव वापरून आम्हाला काही धंदा करायची गरज नाही, तुमच्या नावाचा वापर करून आम्हाला बाकरवडी विकायची गरज नाही. आम्ही चितळे स्वीट होम आहोत, आम्ही चितळे स्वीट होमच राहणार आणि चितळे स्वीट होम नावानेच आम्ही आमचा व्यवसाय करू.
पण केवळ एका प्रिंटिंग एका प्रिंटिंग
खाबरिया साहेब, जी प्रिंटिंग जी प्रिंटिंग झालेली आहे ती मिस्टेक आहे की जाणून बुजून झालेलं आहे आणि त्याबद्दल तुम्ही जाहीर प्रकटन पण दिलेलं आहे, त्याबद्दल सांगा.
नाही नाही दोन गोष्टी त्याच्यामध्ये. ज्या जो प्रिंटर हे सगळं प्रिंटिंगचं काम करतो त्या प्रिंटर करणं मिस्टेक झाली हे लक्षात आल्यानंतर, आणि त्यांनी पत्र पण दिलं तसं की प्रिंटिंगची मिस्टेक आहे, आल्यानंतर आम्ही दुसऱ्याच दिवशी दैनिक सकाळमध्ये त्याचं जाहीर निवेदन, जाहीर प्रकटन, जाहीर खुलासा झंझाड सरांमार्फत केलेला आहे आणि तो खुलासा कायद्याला धरून आहे. आमच्याबरोबर इथं ट्रेडमार्क ज्यांनी मिळवलं ते ट्रेडमार्कचे वकील पण मुंबईचे या ठिकाणी आहेत. आणि जर तसं जर असते कुठे तर ट्रेडमार्कच दिलं नसतं ना शासनाने. कसं असतं की ट्रेडमार्क देताना सगळा प्रवास बघतात, त्या एकूण चितळे स्वीट होमचा अख्खा प्रवास हा शासनाने ट्रेडमार्क ट्रेड मानांकन देणारी जी संस्था आहे आपली, भारतीय मानांकन पद्धती देणारी, ती सगळी बघते ना. आणि त्यांनी दिल्यानंतर ते ट्रेडमार्क दिलेला आहे आणि ट्रेडमार्क दिल्यानंतर नवीन पॅकिंगमध्ये चितळेची स्वीट होमची बाकरवडी आलेली आहे. त्यामुळे आणि लोकांना ही चव आवडते. आजही तुम्ही जा दुपारी लाईन लावून लोक तिथं घेतात. का घेतात?
प्रिंटिंग मिस्टेक लक्षात आल्यानंतर
प्रिंटिंग मिस्टेक लक्षात आल्यानंतर त्याचा खुलासा आपण सकाळमध्ये केला आहे.
नाही, पण अ, चितळे बंधूंच्या काही तुम्ही कॉन्टॅक्ट केला होता का?
नाही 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 आम्ही कशाला, आम्ही फार लहान माणसं आहोत, पारंपरिकपणे प्रामाणिकपणे काम करणारे माणसं आहोत आम्ही.
तुमचं काही बोलणं झालं का त्यांच्याशी?
केवळ एका प्रिंटिंगवरनं ती तक्रार दाखल केली असं म्हणायचं.
चि
हो, प्रिंटिंगवरनच केली, बाकी काही त्याला कारण
चितळे हे आडनाव बंधू आहेत का चितळे नातेवाईक पण आहेत?
नाही. हे आडनाव सा साधर्म्य असलेले लोक आहेत, व्यवसाय साधर्म्य असलेले लोक आहेत, यांचा कुठलाही कसलाही नात्याचा आर्थिक कसलाही संबंध नाही,
यापूर्वी कधी असे एकमेकांविरोधात केसेस वगैरे नाही, ही पहिलीच केस नाही.
अजिबात नाही. तसं जर असतं तर एकोणीसशे चोपन्नपासून यांचं दुकान आहे, ते कधीच आले असते ना, तुम्ही बंद करा. जसं मागा वकील साहेबांनी सांगितलं तसं पुन्हा एकदा सांगतो, चितळे स्वीट होम किंवा चितळे बनवत असलेली बाकरवडी म्हणजे बाकरवडी पर्टिक्युलर हा कोणाचाही पेटंट नाही ना, हा माझ्या घरी पण तयार होतो. मग त्याला पण आता मी कोणाला विचारायला जायचं की मी बनवू का नको, असं थोडी आहे.
ठीक आहे, thank you.